shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रभाग क्रमांक 11 मधील जुनी वसंत टॉकीज परिसर, पार्श्वनाथ कॉलनी, पूनम मोती नगर, तपकिरी गल्ली परिसर तसेच शहराच्या विविध भागामध्ये मोकाट श्वानांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पालिका प्रशासनाने श्वान पकडण्यासाठी तातडीने ठेकेदार संस्थेची नेमणूक करावी अशी मागणी घुले यांनी केली. येत्या 7 दिवसात हा प्रश्न जर मार्गी लागला नाही तर शहरातील मोकाट श्वान पकडून ती महापालिकेच्या आवारात सोडण्यात येतील असा इशारा त्यांनी दिला आहे. नगर शहर तसेच जिल्ह्यात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गुरुवारी शासकीय अधिकारी, संघटना पदाधिकारी, नागरिकांनी अभिवादन केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्यिक लिखाण समाजाला प्रेरणा देणारे आहे. त्यांचे विचार प्रत्येकाने अंगीकारावे व समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडावे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. सिद्धार्थनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी जगताप बोलत होते. केंद्र सरकारच्या शहरी विकास मंत्रालयामार्फत देशभरात PM ई-बस सेवा योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. या योजनेत देशातील 169 शहराचा समावेश करण्यात आला असून नगर शहरासाठी 40 ई बसेस उपलब्ध होणार आहे. त्यासाठी महापालिका चार्जिंग स्टेशन उभारत आहे. मात्र महावितरणकडून अद्याप चार्जिंग स्टेशनच्या प्रस्तावित जागेपर्यंत वीज पुरवठा उपलब्ध झालेला नाही. त्यासाठी आवश्यक उच्चदाब वाहिनीचे काम करण्यास महावितरण कंपनीकडून टाळाटाळ होत असल्याने ई बस प्रकल्प लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. परिणामी योजना मार्गी लागण्यासाठी नागरिकांना प्रतीक्षाच करावी लागणार आहे. महापालिकेत अधिकारी, अभियंता, परिचारिका, वैद्यकीय वीज तंत्री, वायरमन, लॅब टेक्निशियन अशा पदांवर गेल्या काही वर्षापासून कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या 22 कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव महापालिका प्रशासनाने सादर केला होता. मात्र सर्वसाधारण सभेच्या ठरावात 28 जणांची नावे मंजूर करण्यात आली आहे. वाढीव 6 नावांमध्ये 5 नावांवर आक्षेप असून यात मनपा सध्या मानधनावर कार्यरत नसलेल्या कर्मचाऱ्यांचे नावही घुसवण्यात आले आहे. आता वाढीव नावांसह शासनाकडे प्रस्ताव मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. प्रशासनाच्या प्रस्तावात राजकीय हस्तक्षेप होऊन नावे वाढवण्यात आली आहे. तसाच प्रस्ताव आता शासनाकडे पाठवण्यात आला आहे.
रात्री 11 नंतर आस्थापना बंदाच्या आदेशाची अंमलबजावणी करत शहरासह उपनगरातील हॉटेल्स, खाद्यपदार्थांचे हातगाडे, पानटपऱ्या रात्री 11 नंतर पोलिसांकडून बंद करण्यात येत आहे. त्यामुळे दुकानदार व व्यावसायिकही रात्री 11च्या आत शटर बंद करत असल्याने रात्रीच्या वेळी रस्त्यावर शुकशुकाट असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी अवैध धंदे व रात्री 11 नंतर आस्थापना बंद करण्याचे आदेश दिले आहे. त्यानुसार पोलिसांनी शहर परिसरामध्ये गस्त वाढविला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.